नमस्कार मित्रांनो, तर तुमचा पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओ स्वागत आहे. तर मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर व विठ्ठलनाथ भुतकर यांचा वेगाचा बादशाह हिंदकेसरी सर्जा आता कोणत्या मैदानात दिसणार आहे आणि सर्जाचा पहिरा कोण आहे, तर हीच व्हिडिओ घेऊन आलेलो आहे मी. तर मित्रांनो, उद्या 10 ऑगस्ट खासदार केसरी भव्य दिव्य ओपनचा वगैरे शर्यत, ठिकाण चौधरवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. आणि या मैदानात प्राईज आहेत. प्रथम क्रमांकाला 1 लाख, द्वितीय क्रमांकाला आहे 75,000, तृतीय क्रमांकाला आहे 51,000 असे प्राईज आहेत. त्या मित्रांनो, आपला हिंदकेसरी सर्जा आपल्याला या मैदानात दिसणार आहे, चौधरवाडी मैदानात. आणि मित्रांनो, आता हिंदकेसरी सर्जाचा पहिरा कोण असणार? तर मित्रांनो, हिंदकेसरी सर्जाचा पहिरा ज्या जोडीने सलग दोन मैदानात प्रथम क्रमांक केलेला आहे, तीच जोडी आपल्या पलटण असणार. फौजी ग्रुप बुलढाणा, बुलढाणा एक्सप्रेस बब्या. मित्रांनो, हिंदकेसरी सर्जा आणि हिंदकेसरी बब्या ही आपल्याला उद्या चौधरी मैदानात पलटाना दिसणार. आणि मित्रांनो, हिंदकेसरी सर्जा आणि बाब्या या जोडीने पहिला नंबर खटाव मैदान इथे पहिला क्रमांक केला होता आणि दुसरा अजितदादा केसरी पंढरी या मैदानात एक नंबर केला होता. आणि तसेच मित्रांनो, उद्या 10 ऑगस्टला आपला ही जोडी 100% पलटाना दिसणार आहे. तर मित्रांनो, उद्या खासदार केसरी मैदानात सर्वांची इच्छा असेल की हिंदकेसरी बाब्या आणि हिंदकेसरी सर्जा हे उद्याच्या मैदानात आपल्याला एक नंबर करावा अशी सर्वांची इच्छा असेल. तर मित्रांनो, हिंदकेसरी सर्जा आणि हिंदकेसरी बब्या हे आपल्या उद्या खासदार केसरी मैदानात 100% पाळताना दिसणार. तर मित्रांनो, आपले व्हिडिओ आवडले असेल आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि आपले चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.